श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते. वटसावित्री पौर्णिमा साजरी करण्याचे धार्मिक महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सावित्रीने आपला पती सत्यवान याचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी वडाची पूजा करतात. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते देखील खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. वटपौर्णिमेची तारीख ही पौर्णिमा तिथी 10 जूनला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी सुरू होत असून दुसऱ्या दिवशी म्हणजेच 11 जून दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी ही तिथी संपत आहे. आता वटपौर्णिमेसाठी शुभ मुहूर्त हा सकाळी 11 वाजून 55 मिनिटे ते दुपारी 12 वाजून 51 मिनिटांपर्यंत असणार आहे. मग तुम्ही या काळामध्ये कधीही वटपौर्णिमेची वडाची पूजा नक्कीच करू शकता. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या, याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. या दिवशी सकाळी उठल्यानंतर अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकावं, चिमूटभर हळद टाकावी. तसेच आपण थोडेसे काळे तीळ देखील अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. आता या दिवशी आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं. तसेच हळदीमुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होत असतो. तसेच हळदीमुळे माता लक्ष्मी देखील आपल्याकडे, आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्यानंतर काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना, पितरांना समर्पित आहे असे म्हणतात. तसेच काळे तीळ टाकल्यामुळे आपला कालसर्प दोष असतो तर तो देखील दूर होतो. आता हे 3 वस्तू टाकून आपण आंघोळ करायची आहे आणि आंघोळ करत असताना आपण एका मंत्राचा जप करायचा आहे. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आता काहींची लक्ष्मी प्राप्तीची इच्छा असते, काही केल्या लक्ष्मी आपल्याकडे येत नाही किंवा घरामध्ये पैसा आला तर तो स्थिर राहत नाही किंवा आपण कितीही मेहनत करा आपल्याला असे वाटते की आपली मेहनत ही कुणाला दिसत नाही किंवा देवाला देखील आपली मेहनत दिसत नाही आणि आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही किंवा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत नाही. असे तुमच्याबाबत जर घडत असेल तर आपण या दिवशी थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि या हळदीने आपण आपल्या शरीराला लेपन करायचं आहे. आपण त्वचेला ही हळद आणि कच्चं दूध लावायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी ह्या आपल्याकडे आकर्षित होते. जसे आपण जेव्हा दिवाळी असते तेव्हा आपण उटणं लावत असतो, त्याचप्रमाणे या दिवशी देखील तुम्ही हळद आणि कच्चं दूध आपण आपल्या शरीराला आवर्जून लावावं. यामुळे आपली लक्ष्मी प्राप्तीची इच्छा ही पूर्ण होत असते. यानंतर आपण जी काही पूजा करू, सेवा करू, तर त्या सेवेचे आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत असते. आता यानंतर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे, कारण की आपण घरामध्ये भरपूर वेळा नकारात्मक बोलत असतो किंवा मांसाहार देखील करत असतो. आपल्याला पूजा करायची असेल तर आपण अगोदर शुद्धी केली आणि त्यानंतर पूजा केली तर ती पूजा नक्कीच सफल ठरते. यानंतर आपण उंबरठ्याचं लेपन करावं. तसेच दारावरती आपण मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. आता या दिवशी आपल्याला गोकर्णीच्या फुलाचा उपाय करायचा आहे. वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल म्हणजेच अपराजिता हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहे. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी देखील नांदते. तसेच घरामध्ये गोकर्णी लावल्याने घरामध्ये देखील सकारात्मक ऊर्जा ही संचारत असते. गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुखशांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णी सोबत राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते असे मानले जाते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात. आता यासाठी आपल्याला 5 गोकर्णीची फुलं घ्यायची आहे. आता 5 गोकर्णीची फुलं मिळाली नाही तर अशा वेळेस अगदी एक जरी गोकर्णीचं फूल घेतलं तरी पण चालेल. निळ्या रंगाचं आपल्याला गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे. आता सर्वात प्रथम देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं. ओल्या कुंकवाने प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. त्यानंतर मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. आता या दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकावं किंवा तुम्ही तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाकू शकता. आता दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. तर आपल्याला एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग घ्यायचं आहे. ते त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. त्यासोबत एक हिरवी वेलची घ्यायची आहे आणि ही हिरवी वेलची देखील त्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. तसेच चिमूटभर हळद देखील आपण त्या दिव्यामध्ये टाकावी. आता या दिव्यामध्ये आपण या वस्तू टाकल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि आपली इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होते अशी मान्यता आहे. तसेच एक भीमसेनी कापराची वडी कुस्करून त्यामध्ये टाकावी.
आता दिवा आपण प्रज्वलित केला आहे. तुळशीजवळ देखील तुम्ही एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की जेव्हा एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करत असतो तर तो उपाय नक्कीच फलदायी हा ठरत असतो. आता आपल्याला गोकर्णीची 5 फुलं घ्यायची आहे. सर्वात प्रथम आपण कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. आता यामध्ये खाली थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. त्यानंतर त्यावरती थोडे भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहे. आता हे गोकर्णीचं फूल आपण सर्वात प्रथम हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला महालक्ष्मीच्या एका मंत्राचा जप करायचा आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा आपण 108 वेळा जप करावा. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हा मंत्र जप करायचा आहे. त्यानंतर या फुलाचा आपल्याला जाळ करायचा आहे, कारण की याच्या वासाने माता लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होत असते. हा धूर आपण सर्व ठिकाणी पसरवायचा आहे, अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये, कारण की यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता ही दूर होण्यास मदत होत असते. आता यानंतर आपण आणखीन एक अपराजिताचं फूल घ्यायचं आहे, ते माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे. थोडीशी हळद घ्यायची आहे आणि ही हळद त्या अपराजिताच्या फुलामध्ये आपल्याला टाकायची आहे. एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. हे लाल रंगाचं कापड आपण माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे आणि हे फूल आपण हातामध्ये घ्यायचं आहे. आणि आता आपण माता लक्ष्मीचा तुम्हाला जो पण मंत्र येत असेल तर त्या मंत्राचा जप करायचा आहे. अगदी तुम्ही ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप केला तरी पण चालेल. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण पैसा स्थिर राहत नाही, संतान प्राप्ती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण माता लक्ष्मीला सांगायचं आहे. त्यानंतर आता हे फूल आपण त्या लाल रंगाच्या कपड्यावरती ठेवायचं आहे. आपण हे फूल त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि यानंतर आपली इच्छा मनोकामना बोलत आपण हे फूल आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे की ज्यामुळे आपल्याला कधीही आर्थिक टंचाईचा सामना करावा लागत नाही. घरामध्ये सतत पैसा हा येत राहतो, पण त्याचसोबत आपल्याला कष्टाची देखील मेहनतीची देखील गरज आहे. तसेच तुम्हाला इतरही काही समस्या असतील तर अशा वेळेस हे फूल तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवायचं आहे. आता अगदी जर तुम्ही पहिल्यांदा 5 फुलं घेतली असेल तर त्या 5ही फुलांचा तुम्ही अगदी जाळ केला आणि तो सुगंध तुम्ही तुमच्या घरामध्ये पसरवला तरी पण चालेल. तसेच यानंतर उरलेली जी काही राख आहे ती तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.